ते मोठ्या ग्लास मधलं किती किती वाले आहे रे? ते मोठ्या ग्लासमध्ये ते इकड. हा, त्याला मराठी कळत नाही. इंग्लिशमध्ये बोला, हिंदीमध्ये बोलावं दाजी. हा. तर हाय मित्रांनो, या बर्फाचा गोळा खायला. हम्म? ओ, तुम्ही घेऊन चालले का? अय, <laughs> पैसे तिकडून घ्यायचे, मी नाही देणार पैसे. कळलं का? दुकान माहिती आहे ना त्यांचं, तिकडून घ्यायचे पैसे. तुला काय म्हणलं त्याच्यामध्ये? हाफ कर म्हणलं होतं ना? वय रे, दोन कर म्हणलं होतं ना एकामध्ये? अय अय, मराठी कळते ना? नाही कळत मराठी? हाँ, मैं तुमको बोली थी ना, उसमें दो करना, एक में दो करना बोली थी कि नहीं? पैसे मैं दो नहीं दूंगी उनको ही. कितने वाला है वो? 10 वाला ना? मग मी काय बोलले होते? एक में दो करो. दिया क्या? नहीं ना? फिर.